व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. विषयाला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम महाराष्ट्राचे सुपुत्र तुकारामजी ओंबळे यांचे लाख लाख कोटी कोटी आभार व्यक्त करतो. ओंबळे साहेब, तुमच्यामुळे हिंदूंवर जो डाग लागणार होता तो लागला नाही. खरंय मित्रांनो, 26/11चा जो हल्ला झाला त्या हल्ल्याला भगवा आतंकवाद असं या काँग्रेसींना सिद्ध करायचं होतं. म्हणूनच इमिजिएटली दिग्विजय सिंग यांनी पुस्तक सुद्धा छापून टाकलं भगवा दहशतवाद नावाचं. बरं, त्यात कहर म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे हे तेव्हा कसंही बोलून गेले की होय होय, हा भगवा दहशतवादच आहे, भगवा आतंकवाद आहे. का तर कसाबने हातावर भगवा कलावा बांधलेला होता. विचार करा, तो जर स्पॉट डेड झाला असता, जिवंत पकडला गेला नसता, तर ह्या लोकांनी खरंच हिंदूंचं जगणं किती अवघड करून टाकलं असतं या काँग्रेसनं, या हलकटांनी. यांची ही नीतिमत्ताच आहे पहिल्यापासून, हे आजचं नाहीये. महात्मा गांधी देशामध्ये आले आणि त्यांनी जे काही मुस्लिम तुष्टीकरण चालू करून टाकलं ह्या देशामध्ये, ज्याची तोडच नाहीये. म्हणजे हिंदूंना त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते जर तुम्हाला मारत असतील तर हसत हसत मरा, पण तुम्ही त्यांना मारू नका. हिंदू स्त्रियांना सांगितलं की ते जर तुमच्यावर बलात्कार करायला येत असतील तर तुम्ही विष प्या आणि मरा, म्हणजे तुमची अब्रू वाचेल. पण त्या स्त्रियांनी जेव्हा प्रश्न विचारला की बापू, हे लोक मेलेल्या शरीरावर सुद्धा रेप करतात, त्याचा विनयभंग करतात, मेलेल्या शरीराचा म्हणजे मृत शरीरावर सुद्धा हे लोक अतिप्रसंग करतात, आता काय करायचं? तेव्हा इकडे एक मुलगी आबा, इकडे एक मुलगी मनुका काहीतरी नाव तिचं, त्या दोघींच्या खांद्यावर त्यांनी हात टाकले आणि म्हटले की माझा आता ब्रह्मचर्याचे प्रयोग करण्याचा वेळ झालेला आहे, तेव्हा आपण यावर उद्या बोलूया. आणि बापू तिथून निघून गेले. हे पहिल्यापासून आपल्याकडे चालत आलेलं आहे. पहिल्यापासून भारतीय जनता पक्ष किंवा जनसंघ म्हणा किंवा RSS म्हणा, यांच्या बाबतीमध्ये काहीतरी अफवा पसरवायच्या आणि लोकांची माथी भडकवायची एवढंच सांगितलं जातं.
येऊन जाऊन येऊन जाऊन टिमकी वाजवतात की पटेलांनी RSS वर बंदी घातली होती, पटेलांनी RSS वर बंदी घातली होती. अरे पण ती बंदी सुद्धा पटेलांनीच उठवली ना, हे का सांगत नाही तुम्ही? RSS वर पटेलांनी जेव्हा बंदी घातली, 15-20 दिवसांच्या आतमध्ये, महिना 2 महिन्याच्या अंतरामध्ये ती पटेलांनीच मागे घेतलेली आहे. का घेतली मग? जर बंदी घातली होती तर मागे का घेतली ती बंदी? हे सांगा ना लोकांना. नाही, आम्ही नाही सांगणार. आम्ही आमच्या सोयीप्रमाणेच बोलणार. आम्ही नेहमी हेच म्हणणार की संविधान बदलणार आहे, घटना बदलणार आहेत, आरक्षण संपवणार आहे. आणि ह्यामध्ये बापाच्या पावलावर पाऊल टाकून पुढची पिढी चालली आहे. होय, आम्ही बोलतोय प्रणिती शिंदेबद्दल. प्रणिती शिंदे या solapurच्या खासदार. धन्यवाद solapurकरांनो, असला नग संसदेत पाठवण्यासाठी खूप खूप आभार. काय पाठवलाय तुम्ही नग बॉस. म्हणजे आपण काय बोलतोय, कशाबद्दल बोलतोय, सगळ्यात महत्वाचं आपण का बोलतोय हे सुद्धा ज्यांना कळत नाही ते संसदेत जाऊन बसले. प्रणिती शिंदे यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षावर आगपाखड केलेली आहे. काय केलेली आहे, कशी केलेली आहे, काय बोललेले आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणारच आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर फक्त आपल्या परिवाराच्या कार्याच्या व्हिडिओची एक छोटीशी झलक तुम्हाला दाखवायची आहे. म्हणजे आपण काय काय कामं करत आहोत, कशी कशी करत आहोत आणि कसा लाभ होतोय गोरगरिबांना, गरजूंना, त्याचा कॅन्सरग्रस्त रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना, हे तुमच्या निदर्शनास यावं. एवढ्याचसाठी फक्त ही 25-30 सेकंदांची एक छोटीशी झलक बघून घ्या. प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
या छोट्याशा व्हिडिओमध्ये जे आवाहन केलेलं आहे मित्रांनो, त्याला साथ द्या, प्रतिसाद द्या, एवढीच कळकळीची विनंती. चला मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. नरेंद्र मोदी पुन्हा जर सत्तेत आले, भारतीय जनता पक्ष NDA जर पुन्हा सत्तेत आला तर हे लोक संविधान बदलून टाकणार आहेत, हे लोक आरक्षण संपवणार आहेत, असं फेक नरेटिव्ह पहिल्यापासून हे लोक रेटत आलेले आहेत. अनेक जण त्याला भुललेले सुद्धा आहेत आणि त्यामुळे मतदानाचा टक्का थोडासा कमी झाला, थोडासा, काही फार फरक पडलेला नाही, अगदी 1.5-1.75% मतं इकडे इकडे तिकडे झालेली आहे, पण ती झालीच ना. त्याचा नाही म्हटलं तरी भारतीय जनता पक्षाला, NDAला सरकारमध्ये फटका बसलाच. पुन्हा पुन्हा तेच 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 बोलत राहायचं आणि लोकांच्या डोक्यात ते बिंबवत राहायचं, हा ह्या हलकट काँग्रेसींचा पहिल्यापासूनचा षडयंत्राचा भाग आहे. आणि हेच षडयंत्र हे इथून पुढेही असंच रेटत राहणार आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे prniti shinde. आता पहिले prniti shinde नेमकं काय बोललेले आहे ते तुम्हाला दाखवतो, ते बघून घ्या, म्हणजे त्यावर सविस्तर आपल्याला थोडंसं बोलता येईल. बघा,
कीड लावली BJP नी, धर्माची, जातीची, पातीची कीड युवकांच्या डोक्यात, युवकांच्या डोक्यात कीड लावली. मला माहिती आहे समाजात काय होतं. अरे मागासवर्गीय लोक BJP ला कसं काय मतदान करतात? जी BJP संविधान बदलायला निघाली आहे, जी BJP आरक्षण रद्द करायला निघाली आहे, कसं काय तिकडे BJP ला मतदान जातं मला सांगा.
prniti shinde यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्ष ही कीड आहे, कीड, हे जातीपातीची कीड पसरवत चाललेले आहेत म्हणे. आजपर्यंत कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या भाषणामधून जातीपातीवर काही भाष्य करण्यात आलेलं आमच्या तरी नजरेस आलेलं नाहीये. यांच्या नजरेत कुठून आलं कुणास ठाऊक. बरं, भारतीय जनता पक्षाचा जो वोटर आहे हा सगळ्याच समाजाचा आहे, याचं यांना जास्त शल्य. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की यांची मुस्लिम वोट बँक जी आहे, हिरवी वोट बँक, ही यांच्या हातातून बऱ्यापैकी निसटलेली आहे आणि ती गेलेली आहे MIM कडे. आणि हे आपण महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये नुकतंच बघितलेलं आहे. बरं, दुसरीकडे असं म्हणावं तर जे दलित वोट्स आहेत ते सुद्धा विभागले गेलेले आहे, कारण रिपब्लिकन पक्षाचेच 72 गट आहेत. अहो, हे सगळं एक गठ्ठा मतदान जर असतं तर मग आज प्रकाश आंबेडकर संसदेत असते ना, पण नाहीये.
तरीही लोकांची माथी भडकवायची, लोकांना भुलवत राहायचं आणि काहीतरी अफवा पसरवत राहायच्या, एवढंच काम काँग्रेसी करतात. बाकी यांनी रस्त्यावर उतरून काही कामं केली आहेत लोकांची असं तर कधी जाणवलेलं नाहीये. म्हणजे गेल्या एक 10-12 वर्षांमध्ये इतिहास काढून बघूया आपण, काँग्रेसने या देशामध्ये विघातक गोष्टी करण्या पलीकडे काय केलंय. मध्ये दिल्लीचं, पंजाबचं शेतकरी आंदोलन, शाहीन बाग, हे सगळे स्पॉन्सर्ड आहे. जॉर्ज सोरोसचे कॉन्टर आहेत हे सगळे. सगळ्यात मोठा कॉन्टर rahul gandhi आणि त्याच्यानंतर rahul गांधींच्या हाताखालची ही सगळी मंडळी, prniti shinde म्हणा, हे सगळे लिब्रांडूज, वामपंथी, हे सगळे लगेच कामाला लागतात आणि नरेटिव्ह पसरवायला सुरुवात करतात. पण आता यांच्या या खोट्या नरेटिव्हला लोक फसत नाहीयेत, हे यांचं खरं फ्रस्ट्रेशन आहे. यांचं म्हणणं आहे की हे संविधान बदलणार आहे. अहो प्रणितीताई, बोलताना थोडा विचार करून भानावर असून बोलत जा. त्याचं कारण आहे, आत्तापर्यंत काँग्रेसने किती वर्ष सत्ता उपभोगली देशामध्ये, सांगू शकता का आकडा? तुम्ही स्वतः काँग्रेसच्या आहात ना. इतक्या वर्षांमध्ये एकदाही संविधानात बदल घडवला नाही का काँग्रेसने? मग संविधानामध्ये आणि घटनेमध्ये जर बदल घडवायचा आहे किंवा घडवला गेलेला आहे तर असं म्हणायचं का, बघा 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 संविधान बदललं, असं नाही होऊ शकत ना. बरं, विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे ज्ञानसूर्य आहे, त्यांनी संविधानाची रचना करत असताना खूप लांबचा विचार केलेला आहे. कसा की काळानुरूप काही बदल घटनेमध्ये होणं गरजेचं आहे, त्यामुळे त्यांनी तशी तरतूदच केलेली आहे त्या घटनेमध्ये की होय, काळानुरूप तुम्ही काही कायद्यांमध्ये बदल करू शकता, संविधानात्मक बदल करू शकता आणि तसे बदल आवश्यक तेव्हा त्या त्या सरकारनं केलेले आहेत. काँग्रेसने आत्तापर्यंत जवळपास 103 वेळा संविधानामध्ये, घटनेमध्ये बदल केलेले. मग आता इतरांनी असं म्हणायचं का की यांनी संविधान बदललं म्हणून? मूर्खपणासारखं काहीतरी बोलायचं, मूर्खासारखं काहीतरी बोलायचं, स्वतःचं हसं करून घ्यायचं. ही काय नवीन फॅशन आली आहे का मार्केटमध्ये? नवीन ट्रेंड चालू झालेला आहे का की लाईमलाईटमध्ये राहायचंय मला, चर्चेमध्ये राहायचंय मला, म्हणून मी काहीतरी बोललंच पाहिजे? अहो बोला ना, लाईमलाईटमध्ये राहा ना, पण मग चांगली कामं करून राहा ना. solapurमध्ये का पाण्याचा प्रश्न नाही का? विजेचा प्रश्न नाहीये का? स्लमचा प्रश्न नाहीये का solapurमध्ये? की solapurचं शांघाय झालंय? रस्ते, पाणी, वीज या सर्वसामान्य माणसाच्या गरजा आहेत.
त्यांच्याकडे लक्ष द्या ना. एवढं जर तुम्हाला निवडून दिलेलं आहे सोलापूरकरांनी तर तुम्ही त्यांच्यासाठी काम करा ना. ही असली भडकाऊ भाषणं करून, लोकांची माथी भडकवून, लोकांना दिशाभूल करून साध्य काय होणार आहे? पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडून याल याची तरी खात्री शाश्वती आहे का हो? देऊ शकता का तुम्ही स्टँड पेपरवर, बॉन्ड पेपरवर लिहून देऊ शकता की पुढच्या वर्षी पुढच्या टर्मला सुद्धा मीच असणार आहे म्हणून? बरं, तुमचं राजकारणामधलं स्वतःचं कर्तृत्व असं काय आहे? शून्य. सुशील कुमार शिंदे हे नाव, हा टॅग जर तुमच्या नावामागे नसता तर आज तुम्ही कुठे असता याचा कधी विचार झालेला आहे का? चार पोरं येतात, ताईंचा विजय असो, ताई तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणतात आणि तुम्ही लगेच हवेत. आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत त्या ओळखा. आपण आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये काय काम करायला हवं, केंद्रामधून निधी आणून आपलं शहर अजून कसं सुंदर होईल याकडे लक्ष देता येत नाही का? ते करायचं दिलं सोडून, कारण आता 4 वर्ष तर काही दुसरं कामच नाही ना. आता बोंबाच मारायचे फक्त, <coughs> संसदेत बसून बाकडं वाजवायचे आणि असे हे भाषण करत हिंडायचे की ही जातीपातीचं विष आहे ना. खरं सांगतो, म्हणजे माझं मत आहे, सर्वसामान्य माणूस आहे ना जातीपातीमध्ये पडत नाही हो. हे प्रणिती शिंदे सारखे जे नेते आहेत हे जातीपातीचं विष जास्त कालवतात. मागे एकदा बघा, राज ठाकरे सुद्धा बोललेले होते की ज्या दिवशी महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला त्या दिवसापासून जातीपातीचं विष हे रुजत गेलं, वाढत गेलं. त्यांनी तर जाहीर आरोप केलेला आहे ना. आपण पेट्रोल पंपावर जातो, गाडीमध्ये पेट्रोल भरतो, पेट्रोल भरत असताना आपण काय समोरच्या जात विचारतो का त्याची, तुझी जात काय म्हणून? सर्वसामान्यांना याचं काही देणं घेणं नाही आहे. प्रणिती शिंदे उगाच जातीपातीच्या राजकारणाला हवा देत तरुणांची माथी भडकवू नका. हे जेनझी आहे, यांना या देशाचा फारसा इतिहास माहीत नाही आहे. आणि ही लोक मतदान करतात ना आज ते, किंवा आता पुढे 29ला जे मतदान होणार आहे ना ते विकास कामांवर होणार आहे, भाषणबाजीवर होणार नाहीये. एवढं फक्त प्रणिती शिंदे म्हणूनच नाही, प्रत्येक नेत्याला लक्षात घेतलं पाहिजे हे आता.
कारण आता देशाची टेंडन्सी सुद्धा बदलत चाललेली आहे. असो, हरकत नाही मित्रांनो, कितीही बोललं काहीही बोललं तरी हे लोक जातीपातीवरच जाणार आहेत शेवटी, कारण जातीचा खोटा ठोकल्याशिवाय यांचं राजकारणच होत नाही, त्याच्यावरच पोळी भाजायची असते यांना जातीपातीचं राजकारण करून. मात्र आमची सगळ्यांना विनंती आहे, सब भूमी गोपाल की, प्रभू श्रीराम सगळ्यांचेच आहेत, बाबासाहेब सगळ्यांचेच आहेत, छत्रपती शिवाजी महाराज कर दैवत आहे आपल्या सगळ्यांचं. तेव्हा आपण सर्वसामान्य जे आहोत ते आपण या जातीपातीच्या भानगडीत न पडता आपण सर्वजण हिंदू आहोत, एकमेकांचे बंधू भगिनी आहोत, असाच विचार करून सहृदयानं आणि विनम्रतेनं एकमेकांसोबत व्यवहार ठेवूया बस, तरच या समाजाचा समतोल राखला जाणार आहे. नाही ह्या नेत्यांच्या नादी जर कोणी लागलेला असेल तर बाबा हो, आत्ताच वेळ आहे, विचार करा. अराजक निर्माण होईल ह्या नेत्यांमुळेच, प्रणिती शिंदे सारख्या नेत्यांच्या भाषणांमुळे समाजामध्ये अराजक निर्माण होत असतं, होत आलेलं आहे आतापर्यंत. ज्या दंगली होतात, जी जाळपोळ होते, जी तोडफोड होते, ती सर्वसामान्य करतात का हो? मी तर आजपर्यंत कधी अनुभवलं नाही की माझ्या ऑफिसमधला एखादा कॉलिग तरा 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 निघाला आणि एखादी बस फोडून आला, किंवा माझ्या समोर जो कोणी मित्र राहतोय माझा एखादा, तो गेला आणि टोल नाका फोडून आला, किंवा रस्त्यावर जो गोंधळ घातलाय, कधीच नाही. माझ्या संपर्कात तर असले कोणीच नाही आहेत. म्हणजे आपण सर्वसामान्य लोक, आपण झापडं लावलेली आहेत, आपल्याला जे काम करायचंय तेवढंच करतो आपण, फालतू फालतू गोष्टींमध्ये आपण पडतच नाही. मग हे करतंय कोण? तर ह्यांनीच पोसलेले आणि ह्यांनीच डोक्यामध्ये जातीपातीचं विष टाकलेले काही जण, काही जण. तेव्हा मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार व्हावा म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचं या विषयावर काय मत आहे ते जाणून घ्यायला आम्ही उत्सुक आहोत. आमचा कमेंट बॉक्स हा सदैव तुमच्यासाठी खुला आहे, तेव्हा कमेंट करत राहा. जाता जाता परत एकदा छोटीशी विनंती आहे मित्रांनो, आपण कॅन्सरग्रस्त रुग्ण, त्यांचे हालाकीच्या परिस्थितीत असलेले नातेवाईक यांच्या जीवनाची सोय करतो, रुग्णांच्या औषधोपचारांची सोय करतो, शेतकऱ्यांसाठी आपण काम करतो. जे खरंच खरंच ज्यांची हालाकीची परिस्थिती आहे त्या शेतकऱ्यांच्या गुराढोरांच्या चाऱ्याची व्यवस्था म्हणा, त्यांची पडलेली घरं म्हणा किंवा त्यांच्या लेकरांची शिक्षण म्हणा, या सगळ्या गोष्टींसाठी आपण सदैव त्यांच्या सोबत असतो. आता पुन्हा एकदा आपल्याला गेल्या वेळेसप्रमाणे किराणा सामानाचे किट्स बनवायचे आणि त्यांचं वाटप करायचं आहे काही गरजूंना. संख्या थोडी जास्त आहे, ज्यांना वाटायचं आहे त्यांना. त्यामुळे विनंती आहे मित्रांनो, या सत्कर्मामध्ये मोठ्या मनाने सहभागी व्हा. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आमच्या व्हॉट्सअपवर नक्की पाठवा, म्हणजे त्याची डिजिटल पावती बनवून आम्ही तुम्हाला ती पोहोचती करू. लवकरच प्रत्येक शहरामध्ये आपण एक लाईव्ह कार्यक्रम करणार आहोत, तेव्हा त्या त्या शहरातल्या लोकांनी आपल्या ह्या कार्यक्रमांना उपस्थित राहावे ही पण आम्ही विनंती करतो मित्रांनो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. मोठं मन करून प्रपंच परिवार वाढवा, सामील व्हा ह्या सत्कर्मामध्ये, हीच विनंती. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम.